लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
मध्ये हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात असा पार पडला. हा जो कार्यक्रम पार पडला तो नेहमीच अतिशय चांगल्या प्रकारे पार पडतो, पण ह्यांदा एक आगळं वेगळं वैशिष्ट्य होतं की हनुमान उत्सवाचा जो हनुमान जन्मकाळाचा जो आजचा पूर्ण कार्यक्रम आहे ते आमचे मित्र प्रमोद हारुगडे यांनी मागच्या वर्षी इच्छा जाहीर केली होती की टोटली खर्च, त्याचा जो एकूण खर्च आहे तो सगळा आमचं कुटुंबीय आणि वैयक्तिक ते करणार होते. यंदा सगळ्या गावानं त्यांना सहकार्य केलं आणि ती संधी सगळा खर्च करायचं गावानं त्यांना दिली, त्याबद्दल सगळ्यांचं मी आधी मनपूर्वक आभार मानतो. आणि शेटनी यंदा जसा खर्च केला तसाच पुढच्या वर्षी सुद्धा कार्यक्रम कुटुंबाच्या वतीने करणार आहे असा जन्मोत्सव जे कमिटी आहे त्यांना तो दिलेला आहे, तर शब्द दिलेला आहे. तर शेठ नाईक आम्ही कमिटीच्या वतीने विनंती करतो की थोडंसं आपणाला पण गावाला गावचा सहभाग आपणाला करून घ्यावा लागेल. तर पुढचे यंदा जो आपण पूर्ण उत्सव केला तर गावाला सुद्धा थोडंसं सहकार्य करायची संधी आपणाला द्यावी लागेल.
पूर्ण लोकवर्ग आजपर्यंत लोकवर्गणीतून साजरी होत होती, परंतु प्रमोद शेठ यांनी हरगुडे यांनी मोठं मन दाखवून स्वतः पूर्ण कार्यक्रमाचा, पूर्ण प्रसादाचा खर्च त्यांनी स्वतः उचलला आणि पहिल्या भक्तापासून लास्टच्या भक्ताचा प्रसाद होईपर्यंत इथं थांबून त्यांनी स्वतः सर्व काय कमी जास्त सगळी चौकशी वगैरे केली. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्यांना इथून पुढे देव मोठे बिझनेसमध्ये चांगलं डेव्हलपमेंट, चांगलं रुटीन त्यांचं बसावं हे.
श्रद्धा असल्यामुळे लगभग चार वर्ष झाली माझी इच्छा होती की एक वेळ आपण महाप्रसादाचा पूर्ण खर्च स्वयं करायचा आणि ती आज माझी इच्छा पुरी झालेली आहे. बस एवढंच माझं सांगणं आहे.
ना.
हा, पुढल्या वर्षी देखील स्वखर्च आम्ही दोघे भाऊ करू शकतो आणि ते आम्ही कमिटीला सांगितलेलं आहे.
वरून जाते जात असताना थांबवत असतात, कारण का अकरा मारुती अकरा मारुती असणारे सगळ्यात पहिली मूर्ती आपल्या आळसंद गावामध्ये आहे. तरच मी सदर काका असतील किंवा प्रमोद शेठ असतील यांचा आळसंद ग्रामपंचायत, आळसंद गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पुनश्च एकदा तुमचा आभार व्यक्त करतो आणि ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की तुमच्या आयुष्यामध्ये अशीच भरभराटी निर्माण हो आणि गावाच्या विकासामध्ये देखील आता इथून पुढे देखील तुम्ही हातभार लावावा, एवढे मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो.
सेल्फ बिल्डिंग पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirdole. Phone number आठ दोन शून्य आठ पाच सात तीन चार सात पाच. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.